मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपींना अटक करून कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी पुणे शहरात सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चावेळी केलेल्या भाषणात भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर काही गंभीर आरोप केले. सुरुवातीला छोटे आका मोठे आका म्हणत रान पेटवून देणाऱ्या सुरेश धस यांनी वाल्मिक कराडला पोलिसांसमोर शरण येण्यापर्यंत भाग पाडलं. दरम्यान त्यानंतर त्यांनी एक लिंक ओपन करत आता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनावणे सापडल्यानंतर आज सुरेश धस यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यांच्यानंतर जरांगे पाटलांनीही धनंजय देशमुख यांना मिळालेल्या धमकीविरोधात अल्टिमेटम दिलाय. सुरेश धस नेमकं काय म्हणाले, चला जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जी अवादा कंपनी चर्चेत आली तिच्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटींची खंडणी मागितल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केली होती आणि त्याच अवादा कंपनीची दोन कोटींच्या खंडणीची डील ही धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. वर ही माहिती खोटी असेल तर मी राजकारण सोडेन म्हणत ओपन चॅलेंजही दिलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर फक्त बीड नाही, राज्याचंही राजकारण खालपासून वरपर्यंत ढवळून निघालंय. धनंजय मुंडेंवर आरोप करताना तारखांचा उल्लेख करत सुरेश धस म्हणाले की चौदा जून रोजी अवादा कंपनीचे अधिकारी आणि walmik karad, नितीन बिक्कड यांची मुंडेंच्या परळीतील बंगल्यावर बैठक झाली. त्या बैठकीनंतर थेट धनंजय मुंडे यांची भेट घेण्यासाठी अवादा कंपनीचा शुक्ला नावाचा अधिकारी मुंडे यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत जोशी यांच्याकडे प्रयत्न करत होते. मला डावलून थेट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केल्यानं ही बाब वाल्मिक कराडला खटकली. त्यामुळे वाल्मिकने जोशीला खडसावलं आणि त्यानंतर एकोणीस जून रोजी अवादा कंपनी आणि I energy या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी धनंजय मुंडे यांच्या मुंबईतील सातपुडा या सरकारी बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे तीन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. त्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या वरिष्ठांना ही बाब फोनवर सांगितली. वरिष्ठांनी तीन कोटींऐवजी दोन कोटी रुपये देण्यास सहमती दाखवली. त्यानंतर निवडणुकीसाठी आता लगेच पन्नास लाख रुपये द्या अशी मागणी कंपनीकडे करण्यात आली आणि कंपनीने यांना पन्नास लाख रुपये दिले. हे पैसे तेव्हा धनंजय मुंडेंनी घेतले की walmik karad यांनी हे मला माहिती नाही. धनंजय मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर खंडणीसाठी बैठका झाल्या असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सुरेश धस यांनी पुढे अजितदादांना गळ घालत म्हटलं, अजितदादा मी तुमच्या पाया पडतो, तुमचं काय अडकलंय धनंजय मुंडेंकडे, त्यांना जाऊ द्या मंत्रिमंडळातून बाहेर, ते सातपुडा या सरकारी बंगल्यावर खंडणीसाठी बैठका घेत आहेत. ही माहिती खोटी निघाली तर मी राजकारण सोडेन. माझ्याकडे आता तीनशे गायींचा गोटा आहे, राजकारण सोडून तो एक हजार गायींचा गोटा करेन. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना विनंती आहे की या गोष्टीचा छडा लावा आणि प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढा असं आवाहनही सुरेश धस यांनी केलेलं आहे. तर पुढे त्यांनी टोलेबाजी करत वाल्मिक कराडवर निशाणा साधला. ते म्हणाले, गँग्स ऑफ वासेपूर म्हणजेच बीडच्या गुन्हेगारीमुळे पुण्याचं नाव बदनाम झालंय. आतापर्यंत जवळपास तीन आरोपी पुण्यातून अटक झालेत. वालूबाबा म्हणजेच आकाही पुण्यातून शरण आला.
गोल्डन मॅन पंढरीनाथ फडके म्हणायचे, जेव्हा भेटेल मी गुन्ह्यात तेव्हा अटक करा हो पुण्यात. खरोखर पुण्यातून या हत्या प्रकरणातील तीन चार आरोपींना अटक झाली. त्यांच्या म्हणण्यानुसार बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी त्यांनी जेवढ्या मागण्या केल्या होत्या तेवढ्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केल्या. पण सरपंच हत्येप्रकरणी जी एस आय टी स्थापन केली आहे त्या एस आय टी मध्ये वाळू काकाचे म्हणजेच walmik karad यांचे चालू बाबा सामील झाले आहेत. यामध्ये कोणाचा दोष नाही आहे, कारण केज पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी यादी पाठवण्यास सांगितली होती. सीआयडीने ती यादी पाठवली, ही यादी गृहमंत्रालयाकडे गेली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर सही केली असं suresh dhas म्हणाले. दरम्यान यावर खासदार बजरंग सोनावणे, आमदार जितेंद्र आव्हाड आणि सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी आक्षेप घेतलाय. एस आय टी समितीतल्या एका पोलीस अधिकाऱ्याचा walmik karad सोबत फोटो टाकून जितेंद्र आव्हाड यांनी असं लिहिलंय, santosh deshmukh प्रकरणात शासनाने नेमलेल्या एस आय टी मध्ये एक प्रमुख I P S बाहेरील नेमला आहे. त्यांच्या खाली दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. यातील एक पी एस आय महेश विघ्ने पहा, धनंजय मुंडे निवडून आल्यावरचा फोटो आहे. किती जवळचे आणि प्रेमाचे संबंध आहेत पहा. हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील? याच विघ्ने याने निवडणूक काळात धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे काम केलेलं आहे. दुसरा मनोज कुमार वाघ हा walmik karad चा अत्यंत खास माणूस असून गेले दहा वर्ष तो बीड एल सी बी मध्येच आहे आणि वाल्मिकसाठी काम करतोय. आव्हाड यांच्या आरोपांनंतर प्रकरण चांगलंच तापलं आणि बीड पोलिसांवर हे प्रकरण शेकू नये म्हणून आजच बीड पोलीस दलातील चार अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. एस पी नवनीत कावत यांनी ही माहिती दिली. तसंच आज वादग्रस्त अधिकारी महेश विघ्नेंची सुद्धा बदली करण्यात आली आहे. मंडळी, suresh dhas यांच्यानंतर मराठा नेते जरांगे पाटलांनी आज धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना पोलीस ठाण्यात गेल्यानंतर धमकी देण्यात आल्याचा प्रकार घडला होता. त्याचा उल्लेख करत मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे यांच्या विरोधात दंड थोपटले. परभणीत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, धनंजय देशमुख हे ज्यावेळी पोलीस ठाण्यात गेले त्यावेळी त्यांना धमकी देण्यात आली. मी आतापर्यंत कधी नाव घेऊन बोललेलो नाही, कारण माझा स्वभाव आहे की मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कुणाच्या वाट्याला जात नाही. पण यापुढे आमचे संतोष भैया तर आता गेलेत, पण यापुढे त्यांचे कुटुंबीय धनंजय देशमुख यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्यानं सुद्धा फिरू देणार नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाहीये, पण जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावर पडायला लागलात तर आज त्या कुटुंबाची काय अवस्था आहे? तुम्ही लोक मारून जर आरोपी घरात लपवून ठेवता, पुण्यात यांना सांभाळलं कुणी? सगळे आरोपी पुण्यात कसे सापडू लागलेत? याचा अर्थ तुमच्या सरकारमधील मंत्री त्या आरोपींना सांभाळायला लागले आहेत. या खंडणीतील आणि हत्येतील आरोपींची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे. आरोपपत्र जर कच्चं झालं, सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्यांचं ऐकून जर चार्जशीट कच्चं झालं आणि त्यातील एक जरी आरोपी बाहेर आला की मंत्री दगडाने हाणलाच.
तुम्हाला आता हीच भाषा कळते असा घणाघात मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावर केला. दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया यांनी मला वाल्मिक कराडच्या लोकांचे फोन येत असल्याची तक्रार दिली आहे. मला सातशे आठशे फोन करण्यात आलेत, माझे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली जाते असं अंजली दमानिया म्हणाल्या. त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांना या प्रकरणी लक्ष घालण्याचं आवाहन केलंय. पण एकंदरीत आता suresh dhas यांच्या बंगल्यावरील बैठकीच्या वक्तव्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण मुख्यमंत्री फडणवीस यांनी आम्ही यातील एकाही माणसाची गय करणार नाही, प्रत्येकाला शिक्षा होईल म्हणत इशारा दिला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, suresh dhas यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.